नमस्कार मित्रांनो, शिंदे फडणवीस ठाकरे नव्हे तर हा लोकप्रिय नेता पुढचा मुख्यमंत्री व्हावा म्हणून जनतेचा कौल दिला आहे. तर काय आहे बातमी हे आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. देशात यंदा पंचवार्षिक लोकसभा निवडणूक पार पडली. या निवडणुकीत महायुतीच्या बाजूने कल पाहायला मिळाला. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकी होणार आहेत. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार याबाबत लोकांनी मत व्यक्त केलं आहे आणि ते आपण सविस्तर बघणार आहोत. नुसत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत देशात महायुतीच्या बाजूने कल दिला. पुन्हा एकदा एनडीए सरकार सत्तेत आलं, पण महाराष्ट्रात मात्र वेगळं चित्र पाहायला मिळालं. महाराष्ट्रातील जनतेने महाविकास आघाडीच्या बाजूने कल दिला. महाविकास आघाडीचे 30 उमेदवार निवडून आलेत, तर महायुतीला केवळ 17 जागांवर विजय मिळवला. तर सांगलीला अपक्ष विशाल पाटलांचा विजय झाला. या निकालाचा आगामी विधानसभा निवडणुकीवर परिणाम होणार का? यंदाच्या विधानसभा निवडणुकीचं चित्र काय असेल? यंदा राज्याच्या मुख्यमंत्रीपद महाराष्ट्रातील जनतेला कुणाला पाहायचं आवडेल याबाबत एक सर्वे करण्यात आला. यानंतर कुणाच्या नावाची पसंती आहेत याकडे आपण थोडं लक्ष देऊया. राज्याचे मुख्यमंत्री कोण व्हावं याबाबत एक सर्वे करण्यात आला. या सर्वेमध्ये लोकांनी भाजपचा बड्या नेत्यांचा नावाला पसंती दिली आहे. सध्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यापेक्षा भाजपाच्या या नेत्याला लोकांनी पसंती दिली आहे. हे नाव म्हणजे देशाचे रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्या नावाला पसंती देण्यात आली आहे. सकाळ समूहाने एक सर्वे केला. यात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण व्हावे असं वाटतं असा प्रश्न विचारण्यात आला. याचं उत्तर देताना लोकांनी सर्वाधिक पसंती ही नितीन गडकरी यांच्या नावाला दिली आहे. मग यानंतर महायुतीत कुणाला किती टक्के पसंती गेली याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. भाजपाच्या कोणत्या नेत्याला मुख्यमंत्री पदी बसलेलं पाहायला आवडेल असा प्रश्न केला तेव्हा 18.8% लोकांनी देवेंद्र फडणवीस यांच्या नावाला पसंती दिली, तर 47.7% लोकांनी नितीन गडकरी नावांना पसंती दिली. तर विनोद तावडे यांना 6.3%, पंकजा मुंडे यांना 5% तर सुधीर मुनगंटीवार यांच्या नावाला 2.8% लोकांनी पसंती दिली आहे. तर 14.5% लोकांनी एकनाथ शिंदेंना तर 5.3% लोकांनी अजित पवार यांच्या नावाला पसंती दिली आहे. महाविकास आघाडीबाबत असाच प्रश्न विचारण्यात आला तेव्हा 22.4% लोकांनी उद्धव ठाकरे यांच्या नावाला पसंती दिली, तर 6.8% लोकांनी सुप्रिया सुळे, तर 4.7% लोकांनी नाना पटोले या नावाला पसंती दिली आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे पण आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.